प्रतिसाद आहे लोकांचा?
जबरदस्त प्रतिसाद आहे जनतेचा. जनतेला परिवर्तन आता पाहिजे आहे, जनतेला आता परिवर्तन पाहिजे आहे.
बोर्ड चिन्हासमोरील क्रमांक चौदाचे बटन दाबून बहुमताने विजयी करा.
म्हणून आता एकेका गावामधून लोक कल्ल्या गोळ्या दाखवतात की कामच झाले नाही. आणि
काय काय वाटतंय, कोणासोबत टक्कर?
नाही, शंभर टक्के मी निवडून येणार, यात काही शंका नाही.
Badnera मतदारसंघातील आपला प्रेशर कुकर प्रेशर कुकर या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार तुषार भारतीय यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
मी एकच सांगतो की प्रामाणिक कार्यकर्त्याची ज्याच्यामध्ये एनर्जी होणार आहे, त्याचा त्याला एनर्जी मिळणार आहे आणि अतिशय आनंद होणार आहे.
बोध चिन्ह.
आहे प्रेशर कुकर, त्या प्रेशर कुकरच्या समोरचं बटन दाबून मला प्रचंड मताधिक्याने निवडून द्या. मला चिन्ह प्रेशर कुकर देवाने दिलाय, कारण की त्याला माहिती आहे की या कुकरमध्ये अन्न शिजतं, लोकांना ऊर्जा मिळते, लोकांचं पोट भरतं, म्हणून मला प्रेशर कुकर मिळाला. आणि माझ्या कुकरमधलं एका शिट्टीतच काम होऊन जाते, दोन शिट्टीचे कामही नाही. आणि याले पाना दिला. मी खूपदा विचार केला की याले पाना काऊन दिला, असे रस्ते आहे का आटे ढिलेच होऊन जाते. आणि म्हणून कामं करायची नाही, फक्त नारळ फोडायचं आणि माझ्याच कामावर फलक लावायचा, हाच धंदा चालू आहे. हा आम्ही आता कुठेतरी थांबवला पाहिजे. ही संधी आहे, या संधीचं आपण सोनं करावं एवढी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि वीस तारखेला ईव्हीएम मशीनवरचं चौदावं नंबरचं बटन हे माझ्या प्रेशर कुकरचं आहे, त्या कुकरचं बटन दाबा. नक्कीच तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सगळ्या घरी अशा शिट्ट्या ऐकू येईल नवीन प्रेशर कुकरच्या, ते मी तुम्हाला या ठिकाणी नक्की ग्वाही देतो. आणि पुन्हा मी माझं आपण स्वागत केलं, माझं चौका चौकात औक्षवान केलं, हार हार घालून माझं स्वागत केलं, त्याबद्दल सगळ्या या ठिकाणच्या नागरिकांचं, मतदारांचं, माझ्या आईवडिलांचं, तरुण युवक मित्रांचं मी आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. खूप खूप धन्यवाद. अकरा अकरा दिवसांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. पंधरा दिवस, चार दिवस कमी सांगितलं, पंधरा दिवसानंतर पिण्याचं पाणी येते आणि इथून वीस किलोमीटर अंतरावर अमरावतीला धोधो पाणी वाहत. मला तर त्या दिवशी गोष्ट अशी कळली की यावेळी पूर्ण महिन्याभरामध्ये पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला, पिकाचा ॲव्हरेज बसला नाही, पण नुकसान भरपाईमध्ये आपला मतदारसंघ नाही. कोण जबाबदार आहे याला? का का सरकारवर प्रेशर नाही आणला आमदारांनी? आमदार त्यावेळी कसा पाठिंबा मिळेल महायुतीचा यासाठी नेत्यांचे उंबरठे झिजवत होता.
ते जर सरकारच्या दरबारी प्रेशर आणलं असतं आणि सांगितलं असतं की माझं मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाली आहे, अतिवृष्टीचा आता कायदा बदलला आहे, एकाच दिवशी पासष्ट मिलीमीटर आवश्यकता नाही, महिनाभरात जरी पासष्ट मिलीमीटर पाऊस झाला असेल तर त्याला अतिवृष्टीचा नुकसान भरपाईचा लाभ मिळाला पाहिजे, हा जी आर म्हणतो. आणि मग करायचं काहीच नाही, केवळ थैल्या वाटायच्या किराणाच्या, याच्या पलीकडे काहीच करायचं नाही. आणि म्हणून मी सावध करतो आपल्या सगळ्यांना की ही संधी आहे, या संधीचं सोनं करा, या संधीचं सोनं करा. आणि वीस तारखेला जे माझं